एक पाव.
नाही, अर्धा पाव. एक पाव.
नाही.
काय रे?
ते गावरानी होते.
हा हो.
अर्धा किलो.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आज गेली होती मी भाजी मार्केटला, म्हणजे इतवारामध्ये. तर इतवारामध्ये गेल्यानंतर मस्तपैकी आम्ही भाजीपाल्यांची खरेदी केली आणि त्यानंतर मग मी कडधान्य वगैरे पण खरेदी केले. मला मूग, मटकी आणि मुगाचा, उडदाचा सोल वगैरे अशा डाळी वगैरे घ्यायच्या होत्या. तर मग सर्व कडधान्यांची खरेदी केली, भाजीपाल्याची भरपूर अशी खरेदी केली. 8 दिवस पुरेल असा मी भाजीपाला आज खरेदी केलेला आहे, कारण नेहमी नेहमी मग जाणं आपल्याला शक्य होत नाही. तर मग मी एका दमानेच आज म्हटलं चला म्हटलं मिस्टरांना आणि मुलीला सोबत घेऊन आम्ही तिघं पण मस्तपैकी खरेदी करायला गेलो होतो मार्केटमध्ये. भरपूर अशी पिशव्या, 2-3 पिशव्या खरेदी केली आणि त्यानंतर मग मुलांसाठी थोडाफार खाऊ पण घेतलेला आहे इथे. तर इथे मग थोडा खाऊ घेतला, खारमुरे, फुटाणे वगैरे, चनाचोर वगैरे, शेव, बारीक शेव, मुरमुरे अशी सर्व मुलांसाठी खाऊची खरेदी केली आणि मग घरी परत आले. आणि आल्यानंतरचा हा व्हिडिओ आहे. तर आता आम्ही आणलेला आहे इतवारामधून भाजीपाला. भरपूर अशी भाजीपाल्याची खरेदी केलेली आहे इथे. आणि काय काय खरेदी केली तर ते मी तुम्हाला आणखी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते. तर हे बघा, इथे आता भाजीपाला निवडून घेते. अगोदर मेथीची भाजी आणि दिशाचे बाबा टमाटर चिरत आहे, ते त्यांना बनवायचे आहे टमाटरच्या खुला. आणि आम्हाला मिळाले आहे आज गावरानी टमाटे. हे बघा, छान आरण ते गावरानी टमाटरचं आरण बनवणार आहे मी आज.
या टमाट्याचं आरण मस्त होते. या टमाट्याचं आरण चांगलं होते. मला चटणीपेक्षा आरण आवडते या टमाटरचं. काशी टमाटर तेही होते ना, भेदरेही होते विकाले. भेदरे बेदरे टमाटे. त्याच्यामध्ये आणलेलं आहे कडधान्य विकत. तर सर्वात आधी आता भाजीपाला वगैरे काढून घेतला बाहेर आणि स्वयंपाक करूनच गेली होती मी बाहेर. तर आता भूक लागलेली होती आम्हाला, मग मस्तपैकी आम्ही सर्वांनी जेवण केलं. सोबतच दुपारची वेळ होती. दुपारी मस्तपैकी जेवण वगैरे केल्यानंतर आता हा व्हिडिओ आहे आणि मग नंतर जेवण वगैरे झालं आणि जेवण झाल्यानंतर मी काही व्हिडिओ कंटिन्यू काही केला नाही. बाकीचं मी आवरतच बसले. मग मला भाजीपाला वगैरे निवडून ठेवायचा होता व्यवस्थित, कडधान्य वगैरे वाळवून नीट मस्त व्यवस्थित आपले भरण्यांमध्ये भरायचे होते. तर ते कामं मी करत बसली आणि त्यानंतर मी व्हिडिओ काही कंटिन्यू नाही केला. आणि हा व्हिडिओ आहे आता दुसऱ्या दिवसचा. तर दुसऱ्या दिवशी मी जे आदल्या दिवशी टोमॅटो आणले होते ना गावरानी, त्या टोमॅटोचं आरण बनवलेलं आहे, तर ते मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर मंडळी, आज बनवत आहे मी टोमॅटोचं आरण. तर आता इथे टोमॅटोचं आरण बनवण्यासाठी मी इथे गंजामध्ये तेल टाकून घेतलं, जिरं, मोहरी आणि लसूणची पेस्ट, थोडंसं चवीनुसार तिखट, हळद टाकून घेते आणि मीठ. लसूणचं झालेलं आहे, थोडं जळलं आहे लसूण. सर्व मसाले टाकले, त्यामध्ये टाकते आता टोमॅटो. टोमॅटो मस्तपैकी मिक्स करून घ्यायचे आपल्याला. मीठ राहिलेलं होतं टाकायचं, तर मीठ पण टाकून घेते मी याच्यामध्ये. आणि मस्तपैकी आपल्याला छान मऊसूत ही टमाटर शिजू द्यायचे आहे. तर इथे मी तांदळाचं पीठ पण भिजवून घेतलेलं आहे थोडंसं. टोमॅटोच्या आरणला छान असा घट्टसरपणा येण्यासाठी इथं आपण घेणार आहोत तांदळाचं पीठ. तर आता आपण टोमॅटो थोडेसे मस्त मऊसूत शिजू देऊ, झाकून ठेवू 5 मिनिट. तर इथं आता आपले टोमॅटो मस्त शिजत आलेले आहे आणि त्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत थोडीशी बारीक चिरलेली मेथी. मेथी इथे मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ती छान शिजू देते. मस्त पौष्टिक असा आपला टोमॅटोचं सार आज आपण बनवणार आहोत. खूप पौष्टिक असतं आणि चवीलाही खूप छान लागतं हे. सर्वजण आवडीने मस्तपैकी पितात हे आरण. आता आपले टोमॅटो आणि मेथीची भाजी छान मस्त अशी मऊ लुसलुशीत शिजलेली आहे आणि यामध्ये आता आपण टाकणार आहोत तांदळाचं पीठ. इथे तांदळाचं पीठ मी भिजवून घेतलं होतं, तर ते आता आपण टाकणार आहोत यामध्ये. पूर्णपणे मस्त असं मिक्स करून घेऊ आपण तांदूळाचं पीठ. आणि यामध्ये आपण जितकं आपल्याला पातळ लागणार आहे शार तितकं आपण पाणी टाकणार आहोत या आरणमध्ये. तर आता आपण इथे तांदळाचं पीठ छान ओलं करून भिजवून टाकून घेतलं आहे. ते आपण आता एकजीव करून घेणार आहोत पाण्यामध्ये पूर्णपणे. आणि आपल्याला जितकं पातळ लागणार आहे हे आरण तितकं मी यामध्ये पाणी टाकून घेते आता. आणि आता याला आपण छान असं मस्त उकळू द्यायचं आहे. आरामात उकळते तोपर्यंत आपण इथे डाळभाजीची तयारी केलेली आहे. इथे मी बनवणार आहे डाळभाजी. तर माझा कुकर पण झालेला आहे तयार. त्यासाठी आता मी सर्वात आधी गॅस पेटवून घेते. इथे डाळभाजीमध्ये टाकायला टोमॅटो पण चिरून घेतले आहे. इथे आता आपलं डाळभाजीची तयारी चालू आहे. इथं कढईमध्ये मी तेल टाकून घेतलं, 2 माप तेल तापत आलेलं आहे. थोडी मोहरी टाकून घेते आणि मोहरी तडतडली म्हणजे मस्तपैकी त्यामध्ये जिरं टाकते. लसणची पेस्ट पण टाकून घेतली यामध्ये. तर इथे आपले टोमॅटो टाकून झालेले आहे. तिखट, मीठ आणि हळद पण टाकून घेते. सर्व एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे आता आपलं लक्ष नव्हतं, आपलं आरण छान शिजलेलं आहे आणि थोडंफार खाली पण गेलेलं आहे. हे झालं आहे आपलं आरण तयार. टेस्टी, पौष्टिक आणि चविष्ट असं आरण रेडी आहे. तर इथे मी मसाला टाकलेला आहे, थोडा काळा मसाला. मस्तपैकी आपला मसाला एकजीव होत आला आहे. आणि आता आपण डाळ भाजी पण टाकून घेणार आहोत यामध्ये, पालक डाळ भाजी. हे थोड्या वेगळ्या पद्धतीची डाळभाजी बनवत आहे मी आज. इथे आधी मी पालक वेगळी शिजवून घेतली आणि त्यानंतर मग ती मिक्सरमध्ये फिरवली आणि ती डाळीमध्ये टाकलेली आहे एकजीव व्हायसाठी. छान ग्रीन कलर आलेला आहे आपल्या डाळभाजीला.
तर इथं आपलं ही डाळ भाजी मस्तपैकी उकडू द्यायची आहे आता आपल्याला. आणि आता इथेच मी आजच्या व्हिडिओचा एंड करते. परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.